आज आपण विजयादशमी, दसरा, आश्विन शुद्ध दशमी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. विजयादशमी 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा दिवस शुभ मानला जातो. कोणत्याही नूतन कार्याचा श्री गणेशा या दिवसापासून करतात. या दिवशी लहान मुले मुली सरस्वती पूजन करतात. राजा कुबेर धनदेवता यांनी सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला तो आपट्याच्या शमीच्या वृक्षावर. त्या सुवर्णमुद्रा सांदीपनींना त्यांच्या शिष्याने अर्पण केल्या. तो दिवस विजयादशमीचा. या दिवशी पांडव अज्ञातवासातून परतल्यावर त्यांनी याच दिवशी शमीच्या झाडावर ठेवलेली अस्त्रे काढली व त्या वृक्षाचे पूजन केले. तसेच श्रीरामांनी रावणावर विजय मिळवल्यानंतर श्रीरामांनी अयोध्येत परतताना लोकांना आपट्याची पानं सोन्याऐवजी दिली. तसेच महिषासुराने भूतलावर धुमाकूळ माजवला. अष्टभुजा देवीने त्याच्याशी युद्ध करून त्याला ठार मारले. 9 दिवस हे युद्ध चालू होते. शेवटी देवीने राक्षसांचा संहार करून विजय मिळविला. म्हणून यास विजयादशमी असे म्हणतात. दसऱ्याला एकमेकांना आपट्याची पानं देतात. सोने घ्या सोने द्या असं म्हणतात. याचा अर्थ आपल्या नात्यामध्ये सौख्य, समृद्धी आणि मैत्री वाढो. म्हणजेच आपट्याची पानं वाटणं फक्त ही प्रथा नाही, तर समृद्धी, मैत्री आणि विजयाचं प्रतीक आहे.